आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जीवन खूप विशाल आहे. एका राजासाठी कार्यक्षेत्र दूरपर्यंत पसरलेलं असतं. राघव कर्तव्यात होऊन सावरून जातील, परंतु जर तू नाही सावरलीस तर तेही नाही सावरणार. दोन प्रेमी जीवांमध्ये त्यांच्या मनाची तरंग एका अदृश्य रूपाने एक दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतच असतात. मुली, जीवन राजमहालाच्या अंतःपुरातच समाप्त होत नसतं. जीवन खूप विशाल आहे. एका राजासाठी कार्यक्षेत्र दूरपर्यंत पसरलेलं असतं. राघव कर्तव्यात होऊन सावरून जातील, परंतु जर तू नाही सावरलीस तर तेही नाही सावरणार. दोन प्रेमी जीवांमध्ये त्यांच्या मनाची तरंग एका अदृश्य रूपाने एक दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतच असतात. जर तू अशा प्रकारे विरह आणि दुःखाचे तरंग पाठवत राहशील तर ते त्याच लाटांमध्ये बुडून राहतील. त्यांच्याकडे कर्तव्यपरायणता, कर्मवीरता आणि आशेच्या ज्योतींचे तरंग त्यांच्याकडे पाठवले पाहिजे, तेव्हाच तू त्यांची खरी मदत करशील. मुली, या विरह आणि निष्क्रियतेच्या अंधकारातून बाहेर पड आणि एका ज्योतिर्मय उज्ज्वल भविष्याच्या निर्माणात मग्न हो. हे विसरू नकोस की एका महान बलिदानाच्या मार्गावर तू एक खूप मोठी जबाबदारी घेऊन चालली आहेस.
मला असं वाटतंय गुरुदेव, जसं की तुम्ही नदीच्या उसळलेल्या लाटांमधून बाहेर काढून मला स्थिर जमिनीवर उभं केलंय. तुम्हाला शत शत प्रणाम. तुम्ही मला आशीर्वाद द्या की मी तुम्ही सांगितलेल्या मार्गावर दृढतेने वाटचाल करू शकेन.
देवी भगवतीची शक्ती तुला प्रदान हो.